नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आमच्या घरी आमच्या आजींची पुण्यतिथी आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. मम्मी इथं गुळ कापू राहिला. काय काय बनवायचंय मम्मी?
डाळ भात नाही, पुरण घालायचे.
आत्ता सकाळी पुरण बनवायचं आहे ना?
हां.
आणि संध्याकाळी ते
संध्याकाळी डाळ भात आहे, भजनी जेवणारे.
डाळ भात, मटकी, पोळ्या, शिरा.
शिरा.
म्हणजे सकाळी सवाशीण जेव घालायला लागते त्यांच्या नावची, तर पुण्यतिथी असल्यावर या दिवशी तर मग आम्हाला एक सवाशीण जेव घालायची, तर त्यांच्यासाठी आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे आणि रात्री भजन ठेवणार आहे. तर पुण्यतिथीनिमित्त तर त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनवायचा आहे, सकाळी वेगळा आणि संध्याकाळी वेगळा. तर त्यासाठी मम्मीने तर मस्त पुरण वगैरे शिजवून घेतलं आहे आणि मी आता काळ्या भाजीसाठी हा सौदा काढून ठेवला आहे, तर तळून घेते तो. इथं भात पण झालाय बनून, निम्मा स्वयंपाक तर झालाय बनून. आता मी माझे कपडे धुवून घेते आणि मम्मी त्या जुन्या घरामध्ये पोळ्या वगैरे करताय तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घेते, नंतर भजे बनवते. कपडे धुवायला जायच्या अगोदर आजींच्या फोटोला मला हार बनवायचा आहे, तर त्यासाठी फुलं वगैरे घेऊन येते आणि हार बनवते. माळ तर झाली बनवून आणि हे यांचं काम करताय. तर चला आत्ताच माझे कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मी भज्यांची तयारी करते. भज्यांसाठी पीठ घेतलंय इथं, हो काय बोलता याला, पालक कापून घेतलाय आणि मसाला पण तयार करून घेतलाय. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरे, ओवा टाकलाय, तेल पण ठेवलंय तापायला. मस्त इथं आजींचा फोटो वगैरे ठेवलाय यांनी आणि मी हा हार बनवलाय. आमच्याच गार्डनमधले फुलं घेतले आणि त्याचाच हार बनवलाय. तर आता या जेवताय, ह्या जेवल्या की मग आम्ही जेवू, या जेवल्याशिवाय आम्हाला पण जेवता येत नाही. तर आता जेवण वगैरे झालं, किचन भांडे आवरून झाले आणि जेवण तर खूप पोटभर झाले, त्याच्यामुळे आता थोडीशी झोप येते. परत आम्हाला 4 वाजता संध्याकाळचा स्वयंपाक करायला बिलगावं लागेल, त्याच्यामुळे थोडासा आराम करते. आत्ता सगळं आवरलं, आत्ता वाजला 1, खूप टाईम झाला आवरायला. मम्मीला त्यांना वावरात खात टाकायची आहे कांद्याला, त्यासाठी मम्मीला खाद गोळा करू राहिला. खाद काढायचं काम चालू आहे इथं. आणि मी आले इथं दळण दळायला. दळण दळायचं आहे कारण की संध्याकाळी कार्यक्रम आहे. तर मम्मी म्हणे थोडंसं दळण दळावं लागन, पीठ कमी जर आलं तर येणार तर नाहीच, पण त्या म्हणे दळून ठेव, आलंच तर मग काय करायचं ऐन वेळेस. मग म्हटलं चला थोडंसं दळण वगैरे काढू, मग नंतर घरातलं आवरू. थोडासा आराम करायचा होता, मग परत संध्याकाळी खूप घाईघाई होईल, त्याच्यासाठी आत्ताच आवरून घेते सगळं. तर गहू याच्यामध्ये कशात आहे काय माहिती, मम्मीला बोलवते, गहू काढते मग दळण टाकते. दळण दळण झालं आणि आता आम्ही करतोय स्वयंपाकाची तयारी. आज जरा लवकरच स्वयंपाक करतोय कारण की ते माणसं लवकरच येतील जेवायला आणि भजन वगैरे पण करायचं आहे रात्री. तर मग म्हटलं पटकन आवरून घ्यावा, त्यासाठी मी यामध्ये मठ टाकले आणि इथं डाळ वगैरे शिजवून घेतली.
आणि मम्मी त्या तिकडं भात करू राहिल्या, अजून काय करायचंय माहीत नाही. मम्मी पण आल्या भात करून. काय काय बनवायचं आहे आपल्याला आज?
सगळंच बनवायचं आहे.
सगळं काय? पुरणपोळी, पुरणपोळी,
हं? पुरणपोळी झाली ना, आता डाळ बनवायची, भात बनवायचा.
डाळ भात, डाळ भात, शिरा, मटकी आणि चपात्या.
हां हां, चपाती, शिरा. शिरा बनली का?
शिरा हो, शिरा मम्मी बनवणार आहे, डाळ मी बनवणार आहे.
बनवणार शिरा.
शिरा काय मला जमत नाही, जमायला जमतो पण मला लई कंटाळा येतो शिरा बनवायचा.
तुझी सासूच्या हाताखाली आहे ना तू. तुझी सासू आहे ना.
हो तुम्ही बनवा. अक्का आणि आत्या काय करताय तिकडं?
आता आका पीठ माहिती.
आणि आत्या
बाबा आपल्याकडे किती माळी माळीच का मोठी आहे.
मठ आहे मठ, एवढ्या माळी कोण ठेवील? अय्यो, एवढ्या काकड्या घेऊन आले का? कोणी दिल्या तुम्हाला एवढ्या काकड्या?
पाणी ठीक आहे ना इकडं.
पाणी.
पाण्याला काय झालं त्यांना?
औषध बिषध मारलं असेल ना.
कुठून आणल्या एवढ्या काकड्या?
लावलं
किती रुपयाला?
खूप
सायली एक कप ह्या बाय आपला.
हे बघा, बोरबन बिस्किट आहे काय त्याच्यात? का नुसता कागद आहे तो?
काय बरं काय ते?
कागद आहे.
मांबाशी थोडी.
ए मग मामा
पा मांबाचे बिस्किट खाऊन घेतले, कागद का आम्हाला ठेवले का?
बाकीन थोडी मामा.
या बाई मटकीला घालायचं का मसाला?
हो का? हे बघा, हे गेले होते गावामध्ये तर यांना एवढ्या काकड्या मोफत भेटल्या. हे फक्त गावाकडेच भेटतं, शहरात नाही भेटत फुकट. 5 वाजले आणि आता इथं जेवण करताय. रात्री जेवशाल का हो?
जेवण ना.
5 वाजता कुणी जेवता का? 5:30 वाजले. आमचं असंच आहे भाऊ, आम्हाला भूक लागली, आम्ही जेवतो. ओके देते सर. आणि मला चहा प्यायचा आहे. यांना जेवण करायचं, यांचा जेव्हा जेवायचा टाईम होतो तेव्हा माझा चहा प्यायचा होतो. खूप केव्हाचा चहा प्यायचा आहे पण टाईमच भेटत नव्हता. आता गॅस पण रिकामा झाला एक, आणि थोडासा टाईम आहे तर चहा करते सगळ्यांसाठी. मी घेणार का थोडासा चहा? Okay boss. स्वयंपाक बनवत होते, त्याच्यामध्ये माझं शनकूर करायचंच राहून गेलं, विसरूनच गेले होते मी शनकूर करायचा. तर चला घेते शनकूर करून पटकन. तर आजीबाई इथं गारा भाजताय कारण की शिरा करायचा आहे त्यासाठी. आणि मी इथं काजू बदाम कापायचं आहे मला.
लागला का बाई आज लई. काय झालं? गुडघा चमकायला मग गरके घालून घालून काय सोपं आहे का?
मम्मीचा गुडघा चमकू राहिला, कस काय चमकतोय. तर आकू आजीचा पण इथं मस्त शिरा बनून झालाय आणि इथं काही बनवून ठेवलाय, बाकीचा राहिलेला ते बनवताय. तोपर्यंत मी माझे भांडे वगैरे घासून घेते. मम्मी आत्या यांच्या चालू आहे पोळ्या बनवायचं काम,
नवरात्राचे राहते.
यांच्या पोळ्या चालू आहे आणि तिकडे माणसं जेवतायत तर हे वाटताय. भाऊ बाबा इथं जेवण करू राहिले आज, कारण की तिकडं जागा नाही बसायला आणि भाऊ बाबा काय खाली बसते नाही.
बरोबर जायचो. एक.
भजनाची तयारी चालू झालेली आहे आता. सेटअप करताय, पखवाज, पेटी, माईक वगैरे सगळं साऊंड सिस्टीम.
हे साऊंड आहे इथं, एक इथं लावला, एक इथं लावला, बाकीचं जास्त काही आणलेलं नाही. या बाई इथं माझी बायको भांडे घासू राहिली, आता मध्ये सरबट भांडं करायली.
काय सरवड भांडं
थांब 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 थांब
मला बाजूला काढून दिलं.
थांब थांब थांब
दादू थांब.
म्हणत आता मला शिव्या पण देत असेल.
नाही ना दादू, आता काय म्हणते माहिती का, काळाला भाकर येऊन गेलो दादू.
काय पागे खाऊ.
भजन पण स्टार्ट झालंय आणि आता आम्ही चौघी बाकी होतो जेवायच्या, तर आता आम्ही चौघी जेवण करतोय. तर आत्ताच आवरलंय, जेवण वगैरे झालं, भांडे घासून झाले आणि आता त्या माणसांना चहा बनवायचा आहे. त्यांचं तर भजन चालू आहे, त्यांचं जेवण वगैरे झालं आणि ते लगेच भजन करायला लागले. आमचं जेवण बाकी होतं, मग आम्ही जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे झाले आणि आता पप्पू म्हणजे त्यांना चहा बनवा, तर चला मी त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते. मी चहा बनवते तोपर्यंत तुम्ही भजनाचा थोडासा आनंद घ्या. आज तू इथून भजन करताय, हे भजन सोडून बघा रील पाहू राहिले. मम्मी इथं चहाची तयारी करू राहिल्या, इथं चहा ठेवलाय त्यांच्यासाठी. कोणा आहो शाने हाताने त्यांच्याकडेच द्या ना. टेस्ट केली का मम्मी पण? हो हो, टेस्ट करून पहा. नाही मला नाही प्यायचा, तुम्हीच करा.
पितो कसं काय टेस्ट तुला?
आता चहाचा ब्रेक झालाय. चहा दिल्यानंतर मग मी चहा टेस्ट करू राहिला. कसं झालाय? जमला? आल्यान मस्त लागला ना टेस्ट पाहिजे.
सुटी यायची काय?
एक कोरा कप कर.
मला नाही द्याला.
बघ आपण एक कोरा कप कर.
कोणाला?
म्हातारी आपण.
ओके चला, आत्ताच भजन वगैरे संपलंय आणि ते पण त्यांची घरी जाण्याची तयारी करताय. तर आत्ताच भजन वगैरे संपलं आणि आत्ता वाजले 12. किती वाजले हो?
11:45 झाले वाटतं.
11:45, 12 झाले.
11:45.
तर आत्ता वाजले 11:45 आणि आता मला झोपायचंय. भजन वगैरे संपलं, ते माणसं गेले आणि घरातलं सगळं आवरून ठेवलं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आवरण.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.